चंद्रकांत रघवंशी यांना आदिवासी संघटनाने दाखवले काळे झेंडे पोलिसांची उडाली तारांबड चोर आला चोर आला आदिवासींच्या जमिनी चोरणारा चोर शहाद्यात आला पडापडा जमिनी चोरणारा चोर आला भूमाफे चंद्रकांत रघुवंशी चले जावं अशा जोरदार घोषणा देत शिवसेना शिंदे गटाचे विधान परिषद सदस्य चंद्रकांत रघुवंशी यांच्या विरोधात सोळा मे दोन हजार पंचवीस रोजी शहादे येथे शिवसेना शिंदे गटाच्या संपर्क कार्यालयाच्या उद्घाटन प्रसंगी आदिवासी संघटनांनी काळे झेंडे दाखवून विरोध दर्शविला या निषेध आंदोलनात सुशीलकुमार पावरा राष्ट्रीय अध्यक्ष बिरसा फायटर्स सोडवी प्रदेश महासचिव व भारतीय स्वाभिमान संघ रवींद्र वडवी का राज्य कार्याध्यक्ष भारत आदिवासी संविधान सेना विधितज्ञ ॲडव्होकेट राहुल कुंवर गोपाल भंडारे प्रदेश अध्यक्ष बिरसा फायटर्स पंकज जिल्हा जिल्हाध्यक्ष भारतीय स्वाभिमान संघ अजय वडवी तालुकाध्यक्ष भारतीय स्वाभिमान संघ योगेश गावित सामाजिक कार्यकर्ता सुरेश पवार दिलीप मुसळदेसह हजारो कार्यकर्ते सहभागी झाले शादाबस्थानक जवळील चौकात चंद्रकांत रघुवंशी यांना बघताच आदिवासी संघटनाने अचानक बॅनर हातात घेऊन काळे झेंडे दाखवत आंदोलन सुरू केले त्यामुळे आदिवासी कार्यकर्त्यांना धरपड धरपकड करण्यात पोलिसांची तारांबड उडाली बघ्यांची गर्दी जमत असताना वाहनांचा चक्काजाम झाला त्यामुळे काही वेळ वातावरण गरम झाले पोलिसांनी आंदोलनकर्त्यांना पोलीस गाडीत बसवून ताब्यात घेतले पोलीस गाडीत आंदोलनकर्त्यांनी चोर आला अशा जोरदार घोषणा देत पोलीस ठाण्यापर्यंत आले त्यामुळे कोण चोर शहाद्यात आला अशी लोकांमध्ये चर्चा रंगू लागली भूमाफिया चंद्रकांत रघ भट्टसिंग रघुवंशी विधान परिषद सदस्य शिवसेना शिंदेगड यांनी नंदुरबार जिल्ह्यातील आदिवासींच्या शेतजमिनी अवैध बेकायदेशीर व बगस व बनावीटरित्या हडप केले आहेत नंदुरबार हा आदिवासी बहुल जिल्हा असल्या कारणास्तव जिल्ह्यातील अक्कलकुवा शहादा नवा पोरवर नंदुरबार असे चार विधान सभा मतदारसंघ अनुसूचित जमातीसाठी राखीव असताना चारपैकी शाहदा व नंदुरबार हे दोन विधानसभा मतदारसंघ खुले मतदारसंघ करण्याची मागणी श्री चंद्रकांत रघुवंशी करत आहेत शिवसेना शिंदे गटाच्या तडगाव येथील एका जाहीर सभेत आदिवासी लोकप्रतिनिधींनी आदिवासींच्या आरक्षणाची बाजू मांडली म्हणून आदिवासी, आदिवासी नेत्यांना नंदुरबार जिल्ह्यात फिरू देणार नाही अशी जाहीर धमकी चंद्रकांत रघुवंशी यांनी दिली होती आदिवासी संघटनांच्या आंदोलनात व मोर्चात सामील झालेल्या आंदोलनकर्त्या आदिवासी बांधवांना शिवसेना शिंदे गटाचे जुगणी व मोडोलगाव येथील सरपंच गुंडामार्फत चंद्रकांत रघुवंशी हे लाथाबुक्क्यांनी काठ्यांनी जिवेठार मारण्याच्या कटरचून आदिवासींच्या आवाज दाबण्याचे षडयंत्र करत आहेत चंद्रकांत रघुवंशी हे वारंवार आदिवासी विरोधी विरोधी भूमिका घेत आहेत म्हणून त्यांचा आम्ही समस्त आदिवासी संघटना जिल्हा नंदुरबारतर्फे काळेझेंडे दाखवून निषेध व्यक्त करीत आहोत येणाऱ्या काळात रघ चंद्रकांत रघुवंशी यांचे जिथे जिथे कार्यक्रम होतील तिथे तिथे आम्ही काडेझेंडे दाखवून निवडणुकीत चंद्रकांत रघुवंशी यांना व त्यांच्या शिंदे गटाच्या उमेदवारास आदिवासी गावात गावबंदी करणार आहोत असा इशारा आदिवासी संघटनांनी दिला आहे सातपुडा निजवाहिनी शहादा